तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढार रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद को-ऑपरेटिव्ह बँक रासायनिक खालापूर परिसरात अवैध अग्निशस्त्र विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हा शाखेला मिळाली होती त्यानुसार पोलीस कारवाई सुरू असताना दोन अटल गुन्हेगारांना पोलिसांनी हत्यारासहित बेड्या ठोकल्यात खालापूर तालुक्यातील रसायनी परिसरात सुप्रसिद्ध पिल्लई हायस्कूलच्या गेटवर दोन अज्ञात इसम अवैधरित्या अग्निशास्त्र विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांचे एक पथक नेमण्यात आले असून घटनास्थळी हे पथक पाळत घेऊन होते दरम्यान रात्रीच्या सुमारास दोन इसम पिल्लई हायस्कूलच्या गेटसमोर उभे राहून कोणाची तरी वाट पाहत असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आलं मात्र पोलिसांची चौकशी सुरू असतानाच या दोन्ही आरोपींनी पळून जाण्याचा प्रयत्न केला मात्र त्याचवेळी पोलिसांनी या दोघांनाही ताब्यात घेतले असून रसायनी पोलीस ठाण्यात विविध कलमांंतर्गत यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले सदर आरोपींचे नाव निखिल रवींद्र जाधव तर त्याच्या साथीदाराचे नाव मुन्ना राजबल्ली दुबे असे असून तो मूळचा बिहार राज्यात या दोघांकडे एक देसी पिस्तल आणि जिवंत मिळाले आहेत हे दोघेही अट्टल गुन्हेगार असून यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात अनेक गुन्ह्यांची नोंद असल्याची प्राथमिक माहिती समोर येते त्या अनुषंगाने पोलीस तपास सुरू असून हे दोघे काही घातपात करण्याच्या प्रयत्ना तर नव्हते ना असा सखोल तपास रसायनी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने सुरू आहे गणेश पवार सह शीतल मोरे मेट्रो न्यूज खालापुर अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई ई नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाइन जीरो जीरो फोर थ्री फाइव सेवन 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 टू सेवन टू वन नाईन सेव्हन वन सेवन सेवन झिरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक कर। नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार एक्स लाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे ते बेसिकली उल्हासनगर अबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरन्स सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अग्रवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सी जी एच एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एस आय सीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ मध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद